हरे कृष्ण मित्रांनो, सकाळचे वाजलेत 6 आणि आपला हा ऑटो चालला आहे रेल्वे स्टेशनला आणि मी चाललो आहे आपल्या या गाडीवरती आपल्या मित्रांना आणण्यासाठी. जे आपले मुंबईचे मित्र आहेत त्यांना आणूयात. चला तर भेटूयात आता डायरेक्ट रेल्वे स्टेशनवरती. 6 वाजून 15 मिनिटाला मी पोचलो आपल्या रेल्वे स्टेशनला आणि मी पोचण्याच्या आधीच ट्रेन आलेली होती आपल्या लातूर रेल्वे स्टेशनला आणि आपले ऑटोवाले पण आलेले आहेत. हे बघा, आणि त्यांचा पण फोन आला होता की आम्ही आलोय म्हणून. फक्त 2 मिनिटामध्ये येतील. मुंबईची गँग आली, मुंबईची गँग. और कैसे है सब लोग? सकाळी सकाळी गुड मॉर्निंग चहा सगळ्यांसोबत. आणि आपला मित्र किसन, त्याचा मोबाईल हरवलेला आहे, कारण की दिलीप आणि राहुल सोबत असल्यानंतर मोबाईल हरवतोच, प्रत्येक वेळेस मोबाईल हरवतो. <laughs> बघू शकता एका ऑटोमध्ये आहेत 6 जण. 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावरतीच आहे आकाश आगवणेचं घर. त्याच्या घरी पोहोचलो आता आम्ही, कारण की आकाशच्या लातूरच्या घरी कोणच नाही आहे, सगळे गेले आहेत गावातल्या घरी, कारण लग्न हे गावातल्या घरातून आहे. सगळ्यांना वरच्या फ्लोअरवरती म्हणजेच आकाशचं जे लातूरमधलं घर आहे तिकडे आराम करायला मी सोडलो आणि आता मी निघालो परत आपल्या घरी. मी पण जातो घरी आणि लवकर फ्रेश होतो फटाफट आणि नंतर त्यांना नाश्त्यासाठी वगैरे कुठेतरी घेऊन जाऊया, मस्तपैकी फर्स्ट क्लास नाश्ता करूया आणि त्याच्यानंतर निघूया हॉलवरती. चला जाऊयात आपल्या घरी. बघितलं मित्रांनो, आज आपले मुंबईचे सगळे मित्र आज आपल्या लातूरला आलेले आहेत आणि आता मी सध्या आहे घरी आणि मी पण फ्रेश झालेलो आहे. आणि आताच त्यांचा फोन आला होता की आम्ही सगळे फ्रेश झालो आहे, तू पण ये म्हणून. तर आता वाजले आहेत घड्याळामध्ये 9. तर आपण त्यांना काय करूया, नाश्ता घेऊन जाऊया मस्तपैकी तिकडे फर्स्ट क्लास असा नाश्ता करूया आपण सुद्धा, कारण मी पण काय घरी नाश्ता केला नाही, त्यांच्यासोबत नाश्ता करणार आहे. आणि आज पूर्ण दिवस हा आपला मुरुडला जाणार आहे, कारण की आज मुरुडलाच आपला जो मित्र आहे आकाश आगवाने, त्याच्या बहिणीचं जे लग्न आहे उद्या, त्याची हळद आज मुरुडलाच आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळे आज जाणार आहोत मुरुडला. त्याच्या आधी आपण जाऊया घरी आकाशच्या आणि नाश्ता करूया मस्तपैकी आणि त्याच्यानंतर निघूयात. आज पूर्ण दिवस आपला मुरुडला जाणार आहे हळदीच्या कार्यक्रमामध्ये. शेवटी तुम्हाला हळद पण दाखवेन मी. चला, आणि निधीला tata, bye bye bye,
निधीला घेऊन जावा. Radhe Radhe.
Radhe Radhe. आणि आता आपण आलोय नाश्ता करायला. हे बघा, या मित्रांनो तुम्ही पण नाश्ता करायला.
आणि राहुल अंडरवरती आहे.
राहुल किधर है? राहुल, राहुल अभी आया.
अंडर दिखाओ. हा पॅन्ट घालायला विसरलाय.
<laughs>
आतापर्यंत.
आणि आमचे मारुती सेठ सर्व करतायत सगळ्यांना.
कुठे? चल बाबा.
हा, इधर देख, कल का भी पाउडर आज ही लगा लिया तूने. हाँ,
वापस आएगा नहीं ना इधर, इसलिए कल का लगा लिया.
चालू आहे स्लॅब वरती फोटो सेशन चालू आहे सगळ्यांचा, मस्तपैकी फोटो. सर्वांचा फोटोशूट चालू आहे, फोटो काढतायत. सूरज बघा कसा मस्त मध्ये येऊन उभा आहे.
आणि आमचे आमदार खासदार
हे आमदार आमचे भावी आमदार.
कडकडीत. हर घड़ी बदल रही है जिंदगी, छाँव है कहीं कहीं
छाव है कभी कभी है धूप जिंदगी, हर पल यहाँ खुल के जियो, जो है समा कल हो ना हो.
मस्तपैकी नाश्ता झाला आणि आता आम्ही सगळे निघालो आहे परत मुरुडला, ज्या ठिकाणी हळद आहे त्या ठिकाणी. आता मी जातो घरी, गाडी ठेवतो आणि नंतर परत येतो, कारण आपल्याला जायचं आहे बसने. त्याच्यामुळे माझी गाडी ठेवतो घरी आणि त्याच्यानंतर परत ह्यांना भेटून सोबत मग नंतर मुरुड. आम्ही बसने नाही जाणार, आता जाणार आहेत ह्या क्रुझरने. आणि क्रुझर येईपर्यंत सगळे आपले जे मित्रमंडळी होते ते सगळे जिकडे तिकडे होऊन गेलेत. काही जण इकडे आहेत ह्या साईडला, तर काही जण इकडे आहेत. आता सगळ्यांना आपण गोळा करूया आणि <laughs> नंतर सोबत घेऊन जाऊया. चला, आता बच्चे आणि मी बसलोय गाडीमध्ये आणि पाठीमागे पूर्ण गाडी रिकामी आहे. आणि आपले ग्रुपमधले पोरं बघू शकता, दिसतायत ह्या टेम्पोच्या मागे आहे बघा, चलत येत आहेत.
चालक वाहक
Yellow T shirt, Dilip, Suraj,
मारतो साहेब
Maruti Seth आणि अजून दोघं आपले मित्र. आणि बाकीचे अजून बघूया कुठे आहेत, त्यांना पण घेऊया गाडीमध्ये.
बसा.
चला बसा लवकर. आणि आता सगळे गाडीमध्ये बसलेले आहेत आणि पाठीमागे बिलकुल जागा नाही आणि अजून दोन जण येणार आहेत. आता बघूया ती लोक कुठे बसतात ते.
टपावर.
हा, आणि आमचे पायलट ज्यांची आम्हाला खूप वाट बघावी लागली.
सस्पेन्स आहे, सस्पेन्स आहे. ते कुठे बसणार ते
इधर ही, इधर ही, इधर, इधर, इधर.
एक लड़के को चक्कर आ रहा है.
एवढं वाचतंय.
बच्चे किधर है यार?
हाँ वही ना, क्या पता आप किधर. हाँ
हे पण हाती आहे.
पाठीमागे बसलेत आपले दोन्ही जॉनी लिव्हर.
ए जॉनी लिव्हर.
हे बघा इकडे.
क्या हो गया? क्या चक्कर आ रहा है?
हे बघा हे.
आज हल्दी है कल.
चलो बैठो. और राहुल चलो.
कसं राहता? हाय हाय दिलीप भाई.
क्रूजर सब लाइन से.
टुवर्ड्स कांदीवली राइट और एसपी रोड से चलते हुए जाने का, सीधा सीधा.
बहुत भारी दिख रहा है यार इसमें बहुत भारी दिख रहा है. आम्ही पोचलो आहे आता मुरुडमध्ये आणि या ठिकाणी आता या साईडला आहे मंगल कार्यालय. पुढून पुढून.
यही है हॉल.
चलो उतरो पटपट. आणि सगळ्यात आधी आम्ही पोचलोय मुंबईकर गँग.
तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान। रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान।
फुलो आणि आता आम्ही आलो आहे हॉलमध्ये. हा आहे हॉलचा स्टेज आणि हा मस्तपैकी हॉल आणि हॉलच्या वरतीच ह्या साईडला आहे रूम्स, ज्या ठिकाणी आम्ही थांबणार आहेत. आणि आता आम्ही आलो वरती. हे बघा, वरच्या साईडनी हा व्ह्यू खूप छान असा. आणि हे आपले सगळे मित्रमंडळी इकडे ह्या रूममध्ये. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुढचा व्हिडिओ असणार आहे हळदीचा, तो सुद्धा नक्की बघा.